माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ट्रॅक्टरचा हॉर्न का वाजवला म्हणून 6 जणांच्या टोळीने ट्रॅक्टर चालक व त्याच्या लहान भावास नाकातोंडातून रक्त येईपर्यंत हाताने व लोखंडी टॉमने दांडावर तसेच गालावरती पाठीवर जबर मारहाण करून जखमी केले. ही घटना मंगळवारी सकाळी 10:15 वाजण्याच्या सुमारास टेंभुर्णीमध्ये घडली. या प्रकरणी ऋषिकेश आनंदराव देशमुख वय वर्ष 26 राहणार टेंभुर्णी तालुका माढा यांनी टेंभुर्णी पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून यामध्ये दीपक पवार, राम पवार, विशाल पवार, मनोज पवार तसेच विशाल धोत्रे राहणार सर्वजण टेंभुर्णी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ट्रॅक्टर चालक ऋषिकेश देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की दाजी टायर वर्क्स येथून ट्रॅक्टर घेऊन घराकडे जात असताना ट्रॅक्टरचा हॉर्न का वाजवला तेव्हा टेंभुर्णीतील दीपक पवार यांनी दुचाकीवरून जात असताना तो हॉर्न का वाजवला असे म्हणून ओळखत नाही का असे म्हणून शिवीगाळ करून हाताने मारहाण केली. थोड्या वेळानंतर त्या ठिकाणी राम पवार, बाबा पवार, विशाल पवार, मनोज पवार, विशाल धोत्रे हे सर्वजण आले. त्यांनी शिवीगाळ करून दमदाटी सुरुवात केली. तेव्हा लहान भाऊ गौरव देशमुख यास या ठिकठिकाणी बोलावून घेतले व तेव्हा फिर्यादी लहान भाऊ गौरव देशमुख यास दीपक पवार तसेच राम पवार, बाबा पवार यांनी मारहाण केली. नाकातोंडातून रक्त आले. तसेच घटनेचा तपास सहाय्यक पोलीस फौजदार बापूराव गाळे हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.